नमस्कार मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये क्लर्क या पदासाठी भरती निघालेली आहे आणि इथे 5/9 ते 30/9/2025पर्यंत तुम्ही फॉर्म अप्लाय करू शकता. ठीक आहे, आता याला पात्रता काय आहे? ठीक आहे, पात्रता तुम्ही ग्रॅज्युएशन झालेले पाहिजे आणि तुमची MSCIT झालेलं पाहिजे. ठीक आहे, ते कोणत्या पण स्ट्रीममध्ये असो, 21 ते 38 तुमची एज लिमिट पाहिजे. इथे MSCIT वगैरे दिलेलं आहे, इथे ग्रॅज्युएशन दिलेलं आहे. ठीक आहे, आता सिलेबस काय ते बघू. मित्रांनो, नवीन जर असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि असलेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती तुम्ही जाऊ शकता. ठीक आहे, तर इथे बँकिंग नॉलेज दिलेले आहे, बँकिंग आहे, कॉम्प्युटर आहे आणि ॲग्रिकल्चर रुरल इकॉनॉमी दिलेली आहे, म्हणजे कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था. मराठी व्याकरण असेल थोडं, म्हणजे 10 मार्कासाठी, GK आणि करंट अफेअर 10 मार्कासाठी आणि रिजनिंग 10 मार्कासाठी. इथे बँकिंग 30 मार्कासाठी आहे, बँकिंग आणि कॉर्पोरेशन, कॉम्प्युटर आणि IT या 20 मार्कासाठी आहे. तर एकूण किती 75 मिनिट तुम्हाला एक्झाम टायमिंग असेल आणि मराठी आणि इंग्लिश दोन्ही भाषामध्ये हा एक्झाम होईल. ठीक आहे, 90 मार्कासाठी 90 प्रश्न असेल आणि IBPS through हा एक्झाम होणार आहे. खूप चांगली गोष्ट आहे मित्रांनो. आणि फॉर्म अप्लाय करण्यासाठी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, तिथे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, इथे पण लिंक देऊन टाकेल आणि संपूर्ण प्लेलिस्ट याची आणि मागील झालेली प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ते बघण्यासाठी तुम्ही चॅनलवरती जा आणि व्हिडिओ बघा. ठीक आहे, thank you, धन्यवाद.